सरकारला आता आझाद मैदानात जरांगेला परवानगी देता येणार नाही. सरकारला सुद्धा आझाद मैदानात आता जरांगेला परवानगी देता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगत आहे. सरकारला आता आझाद मैदानात जरांगेला परवानगी देता येणार नाही. सरकारला सुद्धा आझाद मैदानात आता जरांगेला परवानगी देता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगत आहे.
अरे डंके की चोट पे नहीं, चंके की डंक पे मराठे आ गए. आजाद मैदान में आए भी और आरक्षण भी लेके गए. अरे जरांगे जीत गए, मैं हार गया सरकार. अरे सरकार, सरकार, मराठ्यांना आरक्षण मिळालं सरकार, मी हरलो सरकार. अरे मराठे येणार नव्हते, ते आले बी, बसले बी आणि मराठ्यांनी आरक्षण घेऊन बी गेले सरकार, आणि चष्मा बी चोरून गेले सरकार. तर मराठ हसायचा भाग सोडून द्या. या मराठ्यांच्या चेहऱ्यावर जे चैतन्य आलेले ते एका शेतकऱ्याच्या कष्ट करायच्या पोरामुळं, मनोज जरांगे पाटलामुळं आज या पोरांचे आज हे पण आरक्षणात गेले, यांची येणारी पिढी बी उद्या चालून जे इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिल्या जाईल, या प्रत्येक व्यक्तीचं नाव त्या लढ्यात लिहिल्या जाईल. जसं हैदराबादचा मुक्ती संग्राम झाला, जे लढले त्यांना आरक्षण सैनिक मानले, स्वातंत्र्य सैनिक मानलं गेलं, तसे या लढ्यात हे जे लढले यांना आरक्षण सैनिक मानलं जाईल. यांची पिढी छाती गर्वानं म्हणाल, जरांगे पाटलाच्या लढ्यात हे पोरं होते, हे मुंबईला गेले आणि आरक्षण घेऊन आले. आणि तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब असेल, पूर्ण युती सरकार असेल, सगळ्यांचे मी विशेष आभार मानतो. आम्ही तुमच्या विरोधात नव्हतो नाही. तुम्ही जे आज मनोज दादाला वचन दिले, जे दिलं, आश्वासन दिलं, ते पूर्ण जर झालं तर आम्ही आमच्या घरात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अण्णासाहेब पाटील, मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब यांचा फोटोही लावायला तयार आहे. मराठे आणि मनोज जरांगे पाटील फडणवीस साहेबाच्या विरोधात कधीच नव्हते. जे तुम्ही आज केलं साहेब, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे शतशः आभारी आहे. विखे पाटील साहेब आले, मनोज दादाचं उपोषण सोडलं. मनोज दादाच्या प्रकृतीची आम्हाला सगळ्यांना काळजी होती. असा कोणतं गाव नाही महाराष्ट्रातलं, कोणतं गाव नाही, वाडी वस्ती नाही की मी मनोज दादा सोबत गेलेलो नाही. मी पाहिलेले त्या व्यक्तीचा त्याग, पूर्ण शरीराची चाळणी झाली आणि गेल्या पाच दिवसापासून आमच्या चेहऱ्यावर काहूर लागून चालला होता की मनोज दादाच्या तब्येतीला काही होऊ नये. सरकारने वेळेत, म्हणजे आज पाचवा दिवस आहे, मनोज दादाच्या मागण्या मान्य करून या सरकारने आम्हाला आनंदाने आमच्या गावाला जात आहोत. मी जे